मी स्वतः किडनॅपर रोहित आर्यला चेकने पैसे दिले होते. पवईतील अपहरणकर्त्याबद्दल दीपक केसरकरांचा मोठा खुलासा. मुंबईच्या पवई येथील 17 मुलांना एका स्टुडिओमध्ये ओलीस ठेवल्याच्या प्रकरणात आता मोठा खुलासा होताना दिसतो आहे. आरोपी रोहित आर्य याने शासनाकडून 2 कोटी रुपये मिळाले नसल्याचा आरोप केला होता आणि यासाठी त्याने माजी मंत्री दीपक केसरकर हे शिक्षण मंत्री असताना उपोषण केलं होतं. त्याने आपले पैसे मिळाले नाहीत म्हणून मुलांना ओलीस ठेवण्याचं घृणास्पद कृत्य केलं. रोहित आर्यच्या या कृत्यानंतर दीपक केसरकर यांनी पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. आपण रोहित आर्य याला स्वतः चेकने पैसे दिले होते असा मोठा खुलासा दीपक केसरकर यांनी एका वृत्तवाहिनीला फोनवर प्रतिक्रिया देताना केला. रोहित आर्य हे स्वच्छ मॉनिटर नावाची एक स्कीम चालवत होते. ते शासनाच्या मोहिमेत सहभागी झाले होते. त्या संदर्भात त्यांनी काही मुलांकडून डायरेक्टली फी वसूल केली असं डिपार्टमेंटचं म्हणणं होतं. पण रोहित आर्य यांचं म्हणणं होतं की आपण अशी कुठल्याही प्रकारची फी वसूल केलेली नाही आणि याबाबत त्यांनी डिपार्टमेंटसोबत बोलून विषय सोडवायला हवा होता. अशा प्रकारे मुलांना ओलीस ठेवणं चुकीचं आहे अशी भूमिका दीपक केसरकर यांनी मांडली. मी शिक्षण मंत्री होतो तेव्हा पर्सनली त्यांना मदत केली होती. मी चेकने त्यांना स्वतः पैसे दिले आहेत, पण सरकारच्या पेमेंटसाठी सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण कराव्या लागतात. त्यामुळे त्यांचा जो क्लेम आहे की 2 कोटी मला येणं आहे हा मला तरी योग्य वाटत नाही. त्यांनी डिपार्टमेंटची खात्री करावी, त्या संदर्भातील कागदपत्रे सादर करावीत असं दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे.
रोहित आर्या हे स्वच्छता मॉनिटर नावाचा त्यांचा एक कन्सेप्ट होता आणि आपली जी माझी शाळा सुंदर शाळामध्ये सुद्धा त्यांना काही काम देण्यात आलेलं होतं, परंतु त्या लोकांकडून त्यांनी डायरेक्ट पैसे घेतले अशा स्वरूपाचं त्यांच्याबद्दल डिपार्टमेंटचं मत होतं. तर हे जे मॅटर आहे ते त्यांनी डिपार्टमेंटशी बोलून सोडवलं पाहिजे, कारण शेवटी सरकारची काम करायची एक पद्धत असते आणि त्या चौकटीमध्येच सर्वांनी काम करायला लागतं. अशा तऱ्हेने कोणाला तरी ओलीस धरणं हे चुकीचं आहे.
Bureau report, SBN Marathi.